श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कालभैरव जयंती या दिवशी काही नाही केले तरी चालेल, पण या 3 चुका करू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शिवपुराणानुसार कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र रूप मानले जाते. कालभैरवांची पूजा केल्याने भक्तांना नकारात्मकता आणि अहंकारापासून मुक्ती मिळते. कालभैरव जी नेहमी आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि त्यांना वाईटापासून वाचवतात. श्री काळभैरव हे 11 भैरवांचे अधिपती. श्री काळभैरवाच्या अधीन काळ आणि वेळ आहे. काळ वेळच्या अधीन नियती आहे. ही सर्व सद्गुरूंच्या अधीन आहेत आणि श्री काळभैरव सद्गुरूंचा दास आहे. जगन्नियंत्या भगवान शिवांची या प्रलयंकारी उजवी बाजू त्यांचे महात्म्य धर्म मार्तंडांनी लपवून ठेवले. हा देव ज्यांची वज्रदाढ दंत नीलवर्णीय आहे, ज्यांची काया सर्वात मोठी आहे, जो प्रत्येक युगाचा अंत करणारा आहे, असा हा श्यामवर्ण भैरव ज्यास प्रत्येक कार्यात स्मरण करून कार्यारंभ करतात. श्री काळभैरव साधनेमुळे प्रकृती गर्भात मानवाला ग्रासणारे पितृदोष, नजरदोष, ग्रहबाधा, शत्रुबाधा, भूतप्रेत, पिशाचबाधा, करणी, भानामती तसेच इंद्र काली माया निर्मित संकट मालिकापासून मुक्तता मिळते. मायेची तोड फक्त श्री काळभैरवच आहेत. तो रुद्रच असल्याने आदिपुरुष म्हणता येईल. या वर्षी 23 नोव्हेंबर 2024 रोजी काळभैरव जयंती साजरी होणार आहे. काळभैरव बाबा हे भगवान शिवाच्या सर्वात उग्र रूपापैकी एक आहे आणि त्यांना संरक्षक म्हणून ओळखले जाते. देवाधिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्रावतार. असेच शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. शनिवारी अर्थात 23 नोव्हेंबर रोजी त्यांची अर्थात काळभैरव जयंती आहे. या दिवशी काही काय करावे व काय करू नये जेणेकरून आपल्याला जीवनात थोडी शांती लाभेल, तसेच अडकलेली कामे होण्यास मदत होईल. कालभैरव जयंतीला काय करावे व काय करू नये? मुख्य प्रवेशद्वारावर चौमुखी कणकेचा अथवा मातीचा दिवा लावावा. जर तुमच्याकडे कालभैरवांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर घरामध्ये, कारण आपल्याला तेवढे नियम पाळणे शक्य होत नाही, जरी स्वामी समर्थ महाराज त्यांच्या फोटोसमोर बसून ही सेवा केली तरी नक्कीच कालभैरवनाथापर्यंत पोहोचते. काळावरती विजय प्राप्त करणारी ही देवता आहे, म्हणून याला कालभैरव म्हटले जाते. एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र, काळभैरव अष्टक 11 वेळा म्हणावे. काळभैरव जयंतीच्या रात्री काळभैरव अष्टक पाठ किमान 21 वेळा पाठ करावा. रात्री 10 नंतर दक्षिण दिशेला मुख करून पाठ करावा. कालभैरवाच्या पूजेने शत्रूवर विजय प्राप्त होतो. जीवनातील नकारात्मकता आणि भीती नाहीशी होते. मानसिक शांती आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी भगवान कालभैरवांचा आशीर्वाद घेऊन जीवनात सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करा. काळभैरव जयंतीच्या दिवशी घरी मोहरी तेलात तळलेले पदार्थ घरी बनवून ठेवा. रात्री ते झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते गरिबांना दान करा. काळभैरव जयंती दिवशी 5 किंवा 11 लिंबूची माळ बनवून ते काळभैरव यांना अर्पण करावे. या दिवशी काळभैरव मंदिरात चंदन आणि गुलाब हे चढवावे. तसेच 33 सुगंधी उदबत्ती पेटवून द्यावा. 1.25 मीटर काळ्या कपड्यात 125 ग्राम काळे तीळ, 125 ग्रॅम काळे उडीद, 11.25 रुपये, वाटल्यास 11 रुपये काळभैरव मंदिरात मनोकामना बोलून दान द्यावे. म्हणजे मंदिरात ठेवले तरी चालतील. काळभैरवाचे मंत्र: ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करावा. कालभैरवाला नैवेद्य कोणता दाखवावा? शनिवारी तळलेले उडदाचे पापड, उडीद डाळ, वडे, वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू इत्यादी यथाशक्ती नैवेद्य अर्पण करू शकतो. असा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य झाकून ठेवावा. तो नैवेद्य तासाभराने किंवा दुसऱ्या दिवशी काळ्या कुत्र्याला खाऊ घालावा. काळे कुत्रे भेटले नाही तर गाईला चारावा.
तासभर देवासमोर ठेवूनच गाईला चारला तरी हरकत नाही. त्याच दिवशी फक्त स्वामींना, गोमातेला प्रार्थना करायची की आमचा नैवेद्य सेवा तुमच्यामार्फत काळ भैरवनाथ यांच्यापर्यंत पोहोचावा. घरी हार नारळ ठेवायची गरज नाही. काल भैरव जयंतीला काय करू नये पाहूया. श्री कालभैरव यांच्याकडे व्याभिचार, लबाडी आणि खोटेपणास थारा नाही. अशा लोकांसाठी श्री काळभैरव उग्र दैवत आहे. मृत्यूपेक्षाही भयानक आहे. उलट सद्गुरू दासासाठी ते प्रेमळ आणि भक्तवत्सल आहेत. ते घरातील वास्तुपुरुषापासून ते कुलदेवतेच्या दैत्यमुखापर्यंत कोणालाही कुठेही आणि कसेही क्षणात संपवू शकतात. कालभैरव जयंतीला दाढी व केस कापू नये. कालभैरव जयंतीला शक्यतो मौनव्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. मांस, मद्य, मसूर, नाचणी, तामसिक पदार्थ, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये. जुगार, निद्रा, पान खाणे, पर निंदा, कपट, चुगली, खोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुकर्मापासून दूर राहावे. सत्यवचन बोलावे. निंदकाशी बोलू नये. उलट भगवान शिवाच्या नामस्मरणात व भक्तीत वेळ व्यतीत करावा. नंदीची पूजा करावी. त्याला त्याप्रमाणे अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्राविषयी मनात दयाभाव ठेवावा. कोणतेही काम करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.